आरोपीला समाज सुटू देणार नाही असे मत धनंजय देशमुख यांनी माध्यमांसमोर बोलताना मस्साजोग येथे व्यक्त केले. आज शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता ते माध्यमांसमोर बोलत होते. यावेळी ते म्हणाले की आम्हाला फक्त न्याय पाहिजे, दुसरी कोणतीही गोष्ट पाहिजे नाही, असे मत त्यांनी व्यक्त केले. धनंजय देशमुख म्हणाले की जे या लढ्यात आहेत त्यांच्याकडूनही मला न्यायाची अपेक्षा आहे.
जी भेट झाली त्या संदर्भात मला काही माहीत नाही. आम्ही आमची जी भूमिका आहे न्यायाची, ते न्यायाच्या भूमिकेमध्ये आहोत. आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला दुसरी कुठलीही गोष्ट पाहिजे नाही. आणि न्यायाच्या भूमिकेत असणारे वारंवार मी उल्लेख करतोय सगळ्यांचा, जे ज्या या लढ्यात आहेत न्यायाच्या, त्यांच्याकडून मला न्यायाची अपेक्षा आहे. मग मी एवढं बोललो होतो की ते जे काय भेट घेतली त्याच्यावर ते प्रतिक्रिया देतील, ते काय बोलले या संदर्भात मी कसं व्यक्त होणार, या संदर्भात मी कालच प्रतिक्रिया दिली.
मात्र जर या लढ्यामध्ये लढणारे अशा पद्धतीने गुप्त भेटी होत असतील तर यामध्ये तपासाला काही फरक पडू शकतो असं तुम्हाला वाटतं का? आणि सध्या तपास योग्य पद्धतीने सुरू आहे?
तपासाला कुठंच फरक पडणार नाही, कारण आदरणीय मनोज दादा यांचं वैयक्तिक लक्ष या तपासाकडे आहे, पूर्ण गावाचं लक्ष आहे, कुटुंबीय म्हणून मी माझं लक्ष आहे. आणि याच्यातून एक जरी आरोपी सुटायचा प्रयत्न कोणी केला झाला तर पूर्ण जो समाज आहे तो समाज त्याला सुटू देणार नाही, एवढा मला विश्वास आहे.
प्रकरणाला आता 2 महिन्यापेक्षा अधिकचा वेळ झालेला आहे. तपास योग्य पद्धतीने सुरू आहे असं वाटतंय का? आणि न्याय मिळायला विलंब होतोय?
आम्ही परत आज आत्तापर्यंतचा आढावा घेणार आहोत. CID ऑफिसला दुपारून आमचं जायचं नियोजन आहे. यावर आपण मग जी काय माहिती घेतली त्यावर आपल्याला प्रतिक्रिया देणं योग्य होईल.
कृष्णा आंधळे अजूनपर्यंत फरार आहे, त्या अनुषंगाने तुम्ही काय माहिती घेतली आहे का आणि त्याचा तपास सुरू आहे का?
मला तो इथं असताना जी माहिती घेतली इथं असतानाच की तो कागदोपत्री जो फरार होता त्याच्यावर किती गांभीर्यानं पोलीस यंत्रणेनं हातात घेतलंय हे बघणं महत्त्वाचं आहे. त्याला कागदोपत्री फरार करण्यापेक्षा त्याला जर शिक्षा दिली असती, त्याला जर पोलिसांनी अभय दिलं नसतं, त्याला जर एखाद्या विशिष्ट ऑफिसमध्ये बसवून घेतलं नसतं तर कदाचित ही हत्या झाली नसती. ही मी याआधी भरपूर वेळेस सांगितलंय, आत्ताही सांगतो. आणि तो कुठं गेलाय, कसा गेलाय, तो एकदम सराईत गुन्हेगार आहे. याची चौकशी, हा कुठे आहे काय, हा तपासाचा भाग आहे, त्यांनी तो केला पाहिजे आणि त्याला लवकर जेरबंद केलं पाहिजे.
जर आरोपी जेरबंद झाला नाही किंवा तपास योग्य पद्धतीने झाला नाही तर तुमची आंदोलनाची काय दिशा असेल?
मी आणि माझं कुटुंबीय, मग त्याच्यात गाव पण का म्हणत नाही, कारण गाव 2.5 महिने झालं रस्त्यावर आहे.
सगळ्यांना त्रास होण्यापेक्षा न्यायाच्या भूमिकेत मी आणि माझे कुटुंबीय जो निर्णय घेतो तो एकदम टोकाचा असेल आणि त्याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन असेल असं मी आज सांगतो.
तुम्ही म्हणालात बी टीम सक्रिय आहे, तर मग त्यांच्यावरती कारवाई का होत नाही आणि याकडे तुम्ही कसं बघताय?
कारवाईची पण अपेक्षा आहे आणि ज्या लोकांचे हे समर्थक आहेत, जे गुन्हेगाराचं समर्थन करत आहेत, ते लोक कुणाचे आहेत हे सर्व म्हणजे सर्वांना माहिती आहे. त्या लोकांचं जो बंदोबस्त आहे हे जिम्मेदारीनं करणं त्यांचं काम आहे आणि ते केला पाहिजे अशी मागणी आहे माझी.
आता अशी सुद्धा चर्चा सुरू झाली आहे की बी टीममधल्या तुम्ही ज्यांची नावं सांगितले त्यातल्याच काही लोकांनी सुदर्शन घुले असेल किंवा इतर आरोपींना सरेंडर केलं.
आता तपासात काय झालंय हे त्यांनी आपल्याला सांगितलं नाही, गोपनीयता असल्यामुळं. पण एक मात्र गोष्ट आहे, कुठल्या कारणानं कशामुळं ह्याच्यातले 4 लोक आहेत हे प्रत्येक आरोपीशी कॉन्टॅक्टमध्ये होते, हे तपासातून सिद्ध झालेलं आहे. ते समोर देखील येईल काही दिवसात. आणि मी पण काही गोष्टीचा, समाज पण काही गोष्टीचा साक्षीदार आहे. आरोपी सोडताना जी गाडी गेली होती तो माणूस 6 तारखेला 9 तारखेला घटनेदरम्यान फोन कॉल झालेला तो माणूस, अण्णाच्या पाठीमागे जी गाडी होती स्विफ्ट, ती गाडी घटना घडल्यानंतर घरी लावणारा माणूस, आरोपी फरार होते त्यावेळेस फोन पेनं पैसे पाठवणारा माणूस, हे सर्व समाजाला, प्रसार माध्यमांना माहीत आहे.
रमेश आडसकरांच्या संस्थेवरती अश्विनी देशमुखांसाठी नियुक्ती दिली होती, ती नाकारण्याचं नेमकं काय कारण आहे?
नाही, आम्हाला सद्यस्थितीमध्ये न्यायाची गरज आहे आणि हा मुद्दा कुठेही बाजूला गेला नाही पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही कुटुंबाशी चर्चा करून, त्यांच्याशी चर्चा करून जे पुढं काही करायचे, जे योग्य पर्याय आहे, योग्य मार्ग आहे, त्याचा विचार आपण म्हणजे करणार आहोत.